आता
काय काय काढेल पेट्रोल नाही.
आणि तो असा
आत्तेशी गयात ते आता ते आत्तेशी गया नव्हत्या बाबा.
कोणी सगळं
हा.
त्या टाकी घ्या तीस रुपया तीस रुपया पेट्रोल टाका म्हणे. तो असा घाई म्हणे ना.
लाईक करो, नहीं हो तो लाईक सबस्क्राईब करो. दादा आले काय? नाशिकर दादा, श्रीराम दादा नमस्कार. ताई,
हा.
पापड बिपड का तळू? आलो ना ताई. <laughs> स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक करा सगळ्यांनी, नवीन असेल सबस्क्राईब करा.
काय चाललंय? काय नाही, तुमचं काय चाललंय? नवीन असेल लाईक करा दादा. सबस्क्राईब केलं आहे. Okay okay, thank you thank you subscribe केल्याबद्दल. जय महाराष्ट्र. काय बनवताय आज ताई? तुम्हाला ती तांदूळाची भाजी माहिती आहे?
गवार गवार शेंगा.
शेतात मिळते ती. ती भाजी करते आणि खिचडी करते. तीन हां, thank you thank you दादा. शिवाज दादा, कुठून बोलताय आपण? ताई, तू काय बोलले?
हा,
लसूण सोलायचं कुठे तुला?
तो का सुबडा नको बाई.
आणि बोलू नको, मोठ्या मोठ्या आवाज येतात.
आम्ही नाही बोलतो.
हो, तांदूळाची भाजी. हो ना, तीच भाजी बनवली. पुणे जुन्नर तालुका. हो का? आणि पुणे जिल्हा असेल, जुन्नर तालुका असेल, बरोबर. गाव कुठलं आहे शिवाज दादा? पुणे जुन्नर तालुका. हां, गाव कुठलं आहे म्हटलं शिवाज दादा? रिप्लाय द्या. मनीषा ताई नमस्कार. कोण आहे? रवींद्र दादा. न नमस्कार दादा, कसे आहेत? Thank you thank you लाईव्हला आल्याबद्दल thank you, धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
बारा.
Thank you दादा. प्रेम दादा, मी नाशिकहून आहे.
बारा घर
<laughs> हो, माहिती आहे प्रेम दादा तुम्ही कुठून आहेत.
बारा घर नाही काय
<laughs> गाव साकुरी बेल्हे.
हा, मग तिकडून जाते जायचं.
हो का? हां हां. प्रेम दादा नमस्कार. नाशिककर दादा नमस्कार करताय.
आमचं काय झालं?
रवींद्र दादा साहब नमस्कार. रवींद्र दादा नमस्कार करताय ते. प्रेम दादा, तुम्ही कशा आहेत मनीषा ताई? मी मस्त आहे दादा. तुम्ही लाईव्ह मध्ये तुमचं ते फोटोच असतो फक्त, तुम्ही लाईव्ह मध्ये फेस नाही दाखवत ना. प्रेम भाऊ नमस्कार. नाशिकवाले दादा साहेब नमस्कार. शिवाज पहिल्यांदा आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. हो का? हा हा हा. मग तुम्हाला तिकडचे गाव माहिती असेल ना शिवाज दादा, नारायणगाव वगैरे. <laughs> रवींद्र दादा, चहा झाला का आपला? प्रेम दादा, चहा झाला का? लाईक डन चार. Thank you, thank you Ravindra दादा. हे कोण आहेत? फुल. हो, चहा घेत आहे रवींद्र दादा. हो का? हां, हो ताई, मी घेतला चहा इतक्यात. Okay okay. नाही झाला चहा, करता का? मग करते ना, या ना. तुमच्यासाठी का नाही करणार चहा? मी जेवण बनवते, तुम्हाला चहा पण बनवते. माहिती आहे नारायणगाव, आळेफाटा, खेड मंचर. हो बरोबर, तेच गाव. तिकडे जाता का कधी? नाही आहे, माहिती आहे नारायणगाव, आळेफाटा, खेड मंचर. हो ना. प्रेम दादा, या मग, मी जेवणच बनवते, जेवायलाच या आता. हो जातो, काही काम असेल तर. हो का? नारायणगावला बाजार भरतो ना, जुन्नरला पण बाजार भरतो. तुम्ही कुठून आहे? मी नाशिकहून दादा. अरे वा वा वा, <laughs> सत्यजित दादा पण आले. Welcome Satyajit दादा. काय करताय आज? झाला का चहा वगैरे? चहाचा टाइम आहे, चहाच द्या. ठीक आहे मग या ना, बनवते चहा तुमच्यासाठी. काय एवढं, चहा बनवते मी. प्रेम दादा जय भीम. सत्यजित दादा, तुम्हाला पण जय भीम माझ्याकडून. येत जाऊ लाईव्हला. हो हो हो, येत जा नक्की. आभारी आहे तुमचा.
जय भीम ताई. प्रेम दादा, हो फोन आलेला ना दादा, म्हणून मध्ये कट झाला. जय भीम ताई. दीपक जय भीम, जय भीम. दीपक दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. जय भीम बोलते, सॉरी, जय भीम लिहिले. हा का? <laughs> दादांनी टाकलं आता, कोंबडे टाकले. बरं ओके ताई, भेटूया नंतर पुन्हा. हो हो दादा नक्की, thank you. Like केलं नसेल तर लाईक करून जा. प्रेम दादा <laughs> काय म्हणताय? आपली व्हिडिओ पहा. आपले तुमचा पण चॅनल आहे का दादा? शिवा दादा? कोंबड्या जाळीत बंद.
केसरी. प्रेम दादा रामकृष्ण रामकृष्ण. मनीषा मॅडम कहा पे? थांब थांब, कुठे काय मामा?
आम्हाला काय आम्हाला
चालेल चालेल. या देवी <laughs> सर्व भूत शक्तिरूपे संस्थे नमस्तुते नमस्ते नमस्तुते नमो नमः. हम्म. माऊली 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 माऊली. जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय. प्रेम दादा नमो बुद्धाय नमो बुद्धाय, जय भीम जय भीम. प्रेम दादा काय चाललंय तुमचं? कसे आहात? बरे आहेत ना?
बोला प्रेम दादा, आवाज येतो का माझा? बोला सगळ्यांनी. प्रेम दादा गेले कुठे? सगळे गेले कुठे? आवाज नाही येत आहे मला. मी कालच आहे ही गोरा होणार, फेअर लवली नाही <laughs> वापरत. ओके, हा का? मी पण नाही लावत दादा. आवाज येत आहे हो का? आज काय मेनू आहे? आज तांदळाची भाजी माहिती आहे का तुम्हाला? तांदळाची भाजी, तांदळाची भाजी बनवली आहे आणि मिक्स म्हणजे खिचडीच बनवते भाज्या टाकून मिक्स.
काका जाणं कॅन्सल मी का? काम करता ना भाई, काम करती हो भाई, काम करती, काम करती हो भाई.
हट. मटन करत जा, मटन खात जा. <laughs> ते पण खाऊ, पण आता नको.
टाका नाही म्हणे, पण मग त्या.
श्रीराम दादा गेले का? कुलवत साईड, कुलवत कुठून बोलताय? सिंग. लाइव में स्वागत है आपका. सब्सक्राइब करो, लाइक करो. कुलवत भाई, कुलवत सर, लाइक करो. कुलवत सर, आप कहाँ से हो? नहीं हो तो लाइक करो, सब्सक्राइब करो चैनल को. अहो, तुमचे मेसेज येत नाहीये कोणाचे. दिसत नाही का मला मेसेज? हा, आता दिसतंय, आता दिसले. प्रेम दादा, जेवायला काय केलं mummy? Sorry. Thank you, thank you इमोजीबद्दल. मटन असतं हो रोज रात्री. हो का? भाजीपाला पण खात जा हो कधीतरी.
हा प्रेम दादा, भाजीपाला पण खात जा कधीतरी. मटण असतं हो रोज रात्री. झालं तुमचं सांगून. मितवा ताई, चहा पाणी झाला का? हो हो झाला दादा. Welcome live मध्ये आल्याबद्दल thank you. मितवा दादा पण आले. <laughs> आठ नंबर लाईक केलं का? हो, thank you thank you. मितवा दादा, तुमचं नाव काय हो? कमेंट सुटली. कुठली कमेंट? कुठली? ताई चहा पाणी झाला का? हो झाला. कुठली कमेंट सुटली? मितवा हाय, वाचली ना. <coughs> तुम्हाला काल जॉईनिंग जॉईनिंग केले आहे मी. हो हो माहिती आहे मला, पण नाव काय आहे? नाव लक्षात नाही माझ्या. रवींद्र दादाच्या लाईव्ह मध्ये होतो ना आपण. रवींद्र दादा पण येऊन गेले ना आता मगाशी. प्रेम दादा, कुठली कमेंट सुटली सांगा. मला खूप नावं आहेत, कोणतं सांगू? अच्छा, तुमचं जे नाव आहे तेच सांगा. मितवा वाटतं तुमचं फेवरेट आहे वाटतं पिक्चर. हा मितवा दादा बोला. कुठून बोलता पण आपण? गाव कुठला मितवा दादा?
सकाळी भाजीपाला, गवत, चारा, <laughs> वैरण खातो हो. हा का? बरं, जाऊ द्या. तुम्हाला जे चांगलं वाटतं ना त्या खा, ते खा, तंदुरुस्त राहा मस्त. जे खाऊ वाटलं ते खा, तब्येतीची काळजी घ्या.
काय बरं आहे ना म्हणा.
मी बीडमधून आहे, परळी वैजनाथ. हो का? बीडमधून का? बरं बरं.
तो जो दाखवता मंदिरकडे कोणा बरं आहे.
मला व्यवसाय wine shop, bar bar hotel आहे, रेस्ट हाऊस. हो का? बरं बरं. तुमचं नाव नाही सांगितलं प्रेम दादा. प्रेम दादा, प्रेम दादा नाही, सॉरी, मितवा दादा.